श्री स्वामी समर्थ. तर आज बुधवार आणि एकादशी होती, त्यामुळे छान मोरपंखांची आणि गोपदमची रांगोळी दारात काढलेली. त्याचबरोबर देवघराखाली जी रांगोळी काढते ती काढलेली आणि आज तुमच्याबरोबर खूप सुंदर ब्लॉग शेअर करते. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज हे तुम्हाला स्वामींचं दर्शन, आजचा दिवस तुमचा खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. आज आहे एकादशी आणि बुधवार आहे. आज मी छान देवघर पूर्ण क्लीन करून घेतलं आहे आणि आज तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करायची आहे, ती म्हणजे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवीला वस्त्र सु शिवणार आहे ब्लाऊज पीसपासून. तर ब्लाऊज पीस माझ्याकडे आहे आणि त्याच्यापासून वस्त्र शिवणार आहे. त्याचबरोबर जी कंठी आहे तीसुद्धा बनवते. दोन कामं आहेत, त्यामुळे आज तुम्हाला शॉर्टमध्ये जितकं कमीत कमी दाखवता येईल कशी कंठी आणि कपडे शिवलेत तर तितकं प्रयत्न असणार आहे. जरूर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. चला ब्लॉग स्टार्ट कर. तर इथे मी ब्लाऊज पीसपासून देवीचे वस्त्र शिवते, त्यासाठी माझ्याकडे ब्लाऊज पीस होतं छान आणि अस्तरसुद्धा माझ्या घरी होतं, कॅनव्हाससुद्धा मी आण आणलेलं होतं, म्हणजे मी कप ड्रेस वगैरे शिवते त्यासाठी. तर कॅनव्हास छान गोल राऊंड मोठं कट करून घेतले कळशीच्या मापाचं आणि हे आहे ब्लाऊज पीस. आणि अस्तर आता मी कट करून घेणार आहे. तर डबल अस्तर ठेवलेलं आहे, कारण का सिंगल ठेवलं तर असं दिसतं कॅनव्हास, त्यामुळे डबल अस्तर ठेवणार आणि कट करून घेणार, शेप दिलेला आहे. तर कट करून घेते अस्तर आणि एकावर एक अस्तर ठेवलेलं आहे, त्याच्यावर कॅनव्हास ठेवलेला आहे आणि व्यवस्थित असं हा हाताने शिलाई मारून घेतले. खाली मी एक कापड अंथरले, कारण का सगळं मी स्वच्छ धुवून घेतलेलं, पुन्हा मी धुणार नाही आहे वस्त्र म्हणून. आणि आता मी हे शिवून घेते. त्याचबरोबर अजून एक काम करते का जो आपला ब्लाऊज पीस आहे ना तो सुद्धा मी मापाने असं कट करून घेणार. तर मध्यभाग काढलेला आहे मी आणि किती आपल्याला लागेल तर मी अस्तरपेक्षा थोडासा मोठाच जो घेरा आहे वस्त्राचा तो ठेवणार आहे. इथे ब्लाऊज पीस थोडासा शॉर्ट होता, पण मला हाच कलर पाहिजे होता, म्हणून मग मी काय केलं, दोन कट करून घेतले, दोन साईडनी बॉर्डर घेतलेली आहे आणि मधनं मी शिवून घेणार आहे. तर हे दोन बॉर्डर मी जॉईन करून घेणार आणि इथे मी लावून बघते. बघा आपल्याला अशा प्रकारे प्लीट्स देऊन ते आपण जो अस्तर तयार करणार आहोत ना पुढे त्याच्यावर असं शिवून घ्यायचं आहे बेसिकली. तर आता मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. आता मी मशीन स्टार्ट करते. मशनीवर मी सगळ्यात अगोदर कॅनव्हास आहे ते शिवून घेते. तर पहिले मी काय केले, दोन अस्तरचे भाग आहेत आणि त्याच्यावर कॅनव्हास ठेवले. तर आपल्याला हे कॅनव्हास बरोबर राऊंड शेपमध्ये अगोदर शिवून घ्यायचे आहे. छान ते शिवून झालं का त्याला आपल्याला कट्स द्यायचे आहेत, कारण का आपण त्याला अस्तरच्या आतमध्ये फोल्ड करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे कट्स दिल्यावर थोडंसं एक्स्ट्रा असेल कापड तर कट करायचं आणि असं आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे आपलं अस्तर हे दोन्ही साईडला येतं, कॅनव्हास हे आतमध्ये जातं. आणि आता आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे, म्हणजे दोन्ही साईडनी व्यवस्थित पकडून एक त्याच्यावर दाब शिलाई व्यवस्थित देऊन घेतली का अस्तर एकदम फिक्स होऊन जातं आणि आतला कॅनव्हाससुद्धा व्यवस्थित बसला जातो. तर अशा प्रकारे छान असं शिवून घेतलेलं आहे. हा आपला एक पार्ट तयार झालेला आहे. आता तर आता मी ब्लाऊज पीसचे दोन पार्ट आहेत ना ते अपोजिट साईडनी शिवून घेते, म्हणजे उलट्या साईडनी शिवून घ्यायचे आणि त्यांना पुन्हा सरळ साईडनी दाब शिलाई द्यायची. तर आता पहिले स्टार्टिंगला उलट्या साईडनी शिवलं, मग एक दाब शिलाई दिली, म्हणजे आपण मधनं शिवलं हे दिसत नाही. आणि मी अस्तरवर ठेवून बघत होती व्यवस्थित प्लीट्स येतात का, तर प्लीट्स येत होत्या, पण मी काय केलं, अस्तर आणि जी ब्लाऊज पीसची बॉर्डर आहे ना ती जॉईन न करता डायरेक्ट शिवायला घेतलं, कारण का थोडंसं मोठं अस्तर म्हणजे वस्त्र छान दिसत होतं. तर अशा प्रकारे मी हात शिलाई अगोदर मारून घेतली, कारण का फिक्स व्हावं, मशीनवर पटापट इकडे तिकडे जातो अस्तर कापड म्हणून. तर व्यवस्थित अशी हात शिलाई दिली. आता आपण मशीनवर अशा प्रकारे छान त्याला शिवून घेऊया. आता मी मधले जे प्लीट्स आहेत त्याला शिलाई देऊन झाल्यावर साईडनी थोडंसं अजून व्यवस्थित दिसावं म्हणून अजून प्लीट्स काढले आणि त्याला व्यवस्थित अशी शिलाई दिली. जी शिलाई मी मारलेली आहे ती न म्हणजे दिसू नये म्हणून मी त्याच्यावर नंतर लेससुद्धा लावलेली आहे, पुढे तुम्हाला दिसेलच. आणि अशा प्रकारे आपले प्लीट्स छान करून झालेलं खूप सुंदर दिसते, खरंच छान दिसत होतं. करताना अगोदर विचार नव्हता का कसं करायचं आहे, पण जेव्हा बसली करायला तेव्हा हळूहळू होत गेलं. आता एक छान असा आयताकृती लांबट कापड मी कट करून घेतला आणि त्याला तिन्ही साईडनी शिलाई देऊन घेतली आणि मग त्याला फोल्ड करून घेतलं, बाहेर काढून घेतलं त्याचा भाग आणि मग त्याला पुन्हा दाब शिलाई दिलेली आहे. म्हणजे हा आपल्याला पुढे जो फ्रंटला येणार आहे देवीचं तिथे आपल्याला लावायचं आहे समोर ब्लाऊज पीससारखं. आणि एक असा पीस माझ्याकडे एक होता, खूप मोठा कापड नव्हता त्यामुळे थोडे थोडे मी कापडचे तुकडे केले. तो पीस मी ओढणीसाठी असा शिवून घेतला सिंपल, पुढे दाखवेलच तुम्हाला. आता आपण जे वस्त्राचं वरचं भाग आहे ते पूर्ण बंद करण्यासाठी त्याच्यावर एक पट्टी लावून घेतोय. तर ती पट्टी अशा प्रकारे ठेवायची आणि तिला दोन्ही साईडनी छान असं दुमडून शिलाई मारून घ्यायची, किंवा जर अस जो भाग आहे वरचा तो सुद्धा नुसता दुमडला आणि शिलाई मारली तरी चालेल. आता मी इथे त्रिकोणी आकार दिलेला आहे जो आपण आयताकृती कपडा घेतलेला त्याला, आणि तो छान असा त्या वस्त्रांवर जे समोर प्लीट्स आहे त्याच्यावर शिवून घेते, म्हणजे तो अजून छान दिसेल. तर अशा प्रकारे शिवून झाल्यावर काही असं दिसतं वस्त्र.
सुंदर दिसत होतं. आता त्याला मी लेससुद्धा लावून घेतली आणि ट्राय करत होती. जे वस्त्र मी शिवले ते बरोबर कलशाच्या मापाचं आहे का, तर इथे थोडासा वरचा जो ब्लाऊज पीसचा आकार आहे तो मोठा वाटत होता म्हणून मी पुन्हा शिवला आणि तेवढ्यात मशीनमध्ये धागा अडकत होता, पण मी पटापट शिवून घेतलं आणि लेससुद्धा लावून घेतली जिथे शिलाई दिसते. आणि हा थोडासा कापड होता एक्स्ट्राचा, त्याची मी असं जे ओढणीसारखं शिवलं वस्त्र, तर खूप सुंदर दिसत होतं. आणि थोडासा हा एवढा तुकडा उरलेला तो सुद्धा मी कळशाला लावून घेईल, तर ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल. आणि ही नॉट वरनं लावणार आहे, तर अशा प्रकारे मी लेसचीच नॉट दिलेली आहे, म्हणजे पुन्हा मला नॉट वगैरे शिवायची गरज नाही. आणि असा सुंदर वस्त्र तयार झालेला आहे. तर देवीसाठी हे वस्त्र मी घरीच शिवले, या अगोदरसुद्धा शिवलेलं, तो सुद्धा ब्लॉग बघा, ते नऊवारी शिवले सुंदर. आता मी त्याच्यानंतर बनवायला घेतली कंठी. तर कंठीसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पुठ्ठा पट्टी असते, ती पुठ्ठा पट्टी आपल्याला मार्केटमध्ये, फुल मार्केटमध्ये वगैरे मिळते, कारण का तिथेच जास्त ते बनवलं जातं. आणि ही स्पेशल का असते, कारण का हिला सिल्वर पट्टी एक लावलेली असते, त्याच्याने ना ही उमलत नाही, पाणी लागलं तरी भिजत नाही आणि खराब होत नाही. आपण साधंसुद्धा यूज करू शकतो, टायमापुरती, म्हणजे आपल्या कपड्यांचा बॉक्स वगैरे असतो त्याच्यासुद्धा पट्ट्या काढून घेऊ शकतो, काय हरकत नाही, पण त्या उमलतात पाणी लागल्यावर, ही उमलत नाही. आता मी ही पट्टी आहे ना, ही दुसरा एक मी लग्नाचं पत्रिक घेतलेला आहे, त्याला मी आकार देऊन कट करून घेणार आहे. त्याचबरोबर काही वेल्वेटची फुलं घेतलेली आहेत, म्हणजे याला कोंबडासुद्धा बोलतात आमच्याकडे, आणि काही सफेद फुलं, म्हणजे जी आपल्याकडे असतील फुलं ती आपण वापरू शकतो. त्याचबरोबर इथे मी मण्यांची एक माळ श्रियाबरोबर खेळता खेळता बनवली, कारण का कंठीसुद्धा मला फास्ट बनवायची होती, तर विचार केला बसल्या बसल्या ही माळ ओवून घेते, त्यामुळे ती अगोदरच ओवलेली आहे मी. आणि आर्टिफिशियल गुलाबाची फुलं छोटी अशी किंवा मणी असतील तरी चालतील, स्टॅपलर लागेल आपल्याला. आता इथे ना मी एक आकार देऊन घेते, जो असा कंठी मला थोडीशी एक साईडनी बनवायची आहे फुलांची, एक साईडनी मण्यांची, त्यामुळे मी आकार देऊन घेतला. आणि दोन मी पत्रिका होती ना, तर मी त्यांना स्टॅपलर मारला आणि त्यानंतर मी त्यांना कट केलेला आहे. तर हा काही असा आकार तयार झालेला आपला. सिंपल कंठी आपण घरच्या घरी बनवू शकतो. ही कंठी आपण गणपती बाप्पाला सुद्धा बनवू शकतो, कारण का माझे अगोदरच्या चॅनेलवर कंठीचे ब्लॉग भरपूर लोकांना आवडलेले, भरपूर लोकांनी त्याच्यावर प्रश्नसुद्धा केलेले आहेत, काय काय मला विचारलेलं आहे. खूप सुंदर सगळ्यांना आवडलेले ब्लॉग आहेत. आणि मला स्पेशली फुलांच्या कंठ्या, हार ह्या गोष्टी फार आवडतात, त्यामुळे तुमच्याबरोबर मी ही सुद्धा कंठी बनवते तर शेअर करते. आता मी कळशीचा माप घेतला तर इथपर्यंतच कंठी पाहिजे होती, म्हणून मी वरची पट्टी कट केली, कारण का ही कंठी साधारण मी सांगेल आपला जर दीड ते दोन फुटाचा गणपती असेल त्याच्यासाठी सुद्धा वापरू शकता. आता मी कलश एकावर एक दोन मांडते, त्यासाठी मी ही एवढी कंठी बनवली. तर आता हा कोंबडा किंवा वेल्वेटचा फूल आहे, तो असा मी लावणार आहे आणि त्याच्यावर मी शेवंती लावणार आहे. तुम्हाला दाखवलं. इथे साधा सुई धागा घेतलेला आहे, आपला हाराचा धागा. सुई धागा ओवून घेतले, त्याला गाठ मारून घेतले आणि तो पुठ्ठ्याच्या पाठच्या साईडने मी ओवून घेतलेला आहे, शिवून घेतलेला आहे. त्याच्यावर वेलवेटच्या फुलाचा तुकडा काढला आहे आणि तो छान फिक्स बसेपर्यंत दोन तीन वेळा शिवून घेतलेला आहे व्यवस्थित. त्याच्यावर साईडला एक सफेद फूल ठेवलेलं आहे. इथे कोणताही फूल असेल तर आपण घेऊ शकतो, पण डार्कवर लाईट कलर छान दिसतो म्हणून मी इथे माझ्याकडे होते ती फुलं, तर वेलवेटचा फूल होता आणि शेवंतीची होती ती वापरलेली आहेत. आणि आता शेवंतीचा फूलसुद्धा मी ओवून घेतलेला आहे सेम. तर प्रत्येक वेळी पाठच्या साईडने आपल्याला शिवून घ्यायचे आहे, त्याच्यावर फूल ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे शिवून घ्यायचे. इझी. फक्त शेवंतीचं फूल आपण ठेवतो ना ते निघू नये म्हणून त्याच्यामध्ये एखादा मणी किंवा अशा प्रकारे गोल्डन जे गुलाबाचं फूल आहे माझ्याकडे ते वापरू शकतो, म्हणजे ते निघत नाही, फिक्स बसून राहतं. अशी सेम तुम्ही फक्त एकावर एक शेवंतीची फुलं शिवून घेतली ना तरी सुंदर कंठी दिसते. आणि ही मी आता झिगझॅग पद्धतीने शिवते, तुम्ही बघू शकता. मी ह्या साईडला जे वेल्वेटचं फूल आहे ते लावल्यावर मी त्या साईडला लावलं आणि आता हे अशी झिगझॅग पद्धतीने आपण पूर्ण पुठ्ठ्यावर अशा प्रकारे ही फुलं शिवून घेऊया इथपर्यंत आणि त्यानंतर पुढे दाखवते. तर त्यानंतर मी इथे गोल्डन मनी आहेत ते शिवून घेणार आहे आणि साईडला गोल्डन मनी शिवून झाल्यावर आपल्याला त्याला पुन्हा जो वेल्वेटचा फूल आहे तो शिवायचा आहे. सगळ्यात अगोदर गोल्डन मनी इथे मी माळ बनवून ठेवलेली, तर त्याच धाग्यामध्ये म्हणजे माळेच्याच धाग्यामध्ये सुई ओवली आणि एक वरच्या साईडनी छान अशी शिवून घेतलं, त्याला गाठ मारून घेतली. आता मला इथे शिवून घेतलं शब्द येतं, काही वेगळा शब्द असेल तर तुम्ही सुचवा, कारण का मी गेल्या वेळेला पण शिवून घेतलं आणि ओवून घेतलं हेच येत होतं. तर ओके, इथे मी जेवढी मला माळ पाहिजे होती तेवढी कट करून घेतली. त्यानंतर पुन्हा माळेच्याच धाग्यामध्ये सुई ओवली आणि दुसरी माळ मी साईडला छान अशी शिवून घेतली आणि तिला पाठच्या साईडनी गाठ मारून घेते, म्हणजे ती निघू नये. तर अशा प्रकारे मी तीनही माळा, आता ही माळ तिच्यापेक्षा थोडीशी मोठी ठेवलेली आहे म्हणजे मणी, आणि तिसरी माळीलासुद्धा तिच्यापेक्षा मोठे म्हणजे दुसऱ्या माळेपेक्षा मोठे. तर थोडे थोडे एक्स्ट्राचे मणी ठेवायचे, कारण का जेव्हा ती आपण देवीच्या किंवा गणवी गणूबापाच्या गळ्यात घालू तेव्हा ती छान अशी लोंबकलेली एकाच्या खाली एक अशी फुलं फुलं बोलते मोती दिसतील. तर अशा प्रकारे तिन्ही माळा आता मी गाठ मारून घेते आणि जिथे थोडंसं मला दिसत होतं का इथे आपल्याला मणी दिसतात आणि पुठ्ठासुद्धा दिसते, तिथे समोरच्या साईडला मी अशा प्रकारे वेल्वेटची फुलं लावून घेतलेली आहेत. तर सुंदर अशी कंठी इझी आपण घरामध्ये आपल्याकडे अवेलेबल असतील त्या फुलांमध्ये बनवू शकतो. अशा प्रकारे एकदम इझी पद्धत आहे ही कंठी बनवायची आणि सुंदर कंठी तयार झालेली आहे. आता मी विचार केला का मी जो वेणी आहे तीसुद्धा मॅचिंग तशीच बनवते. तर इथे मी पुठ्ठा माझ्याकडे कमी पडत होता ना, तर मी साईडनी स्टॅपलरने त्याला वाढवून घेतला अशा प्रकारे स्टॅपलर लावून. आणि आता मी इथे सेम तुम्हाला दाखवलं त्याच पद्धतीने, जसं जे वेल्वेटचं फुल आहे ते शिवलं आहे तसंच मी इथे ना गुलछडीची फुलं घेतलेली आहेत आणि तीसुद्धा अशी शिवून घेते. म्हणजे ह्याच्या जी वेणी आहे तिच्यामध्ये थोडंसं वेगळं चेंज केलं आणि शेवंतीची फुलंसुद्धा त्याच्यावरनं लावणार आहे. पहिले मी ही शिवून घेतली आणि मग त्याच्यावर शेवंतीची फूल लावणार आहे. शेवंतीचं फूल छान दिसतं, पण लावताना एकच का त्याला मध्ये मणी लावायला लागतं, कारण का ते नाजूक असतं. आता पूर्ण माझी वेणी तयार झालेली आहे, कंठी तयार झाली आहे. आता कंठीला ना इथे गोटापट्टी लावते, कारण का पाटणं आपल्याला कमी जास्त धागा करायचा असेल तर आपण गोटापट्टी एक्स्ट्राची लावून घ्यायची. आणि पुठ्ठ्याच्या साईडला आहे तिथे स्टॅपलरने मी गोटापट्टी स्टॅप करून घेते. तर इथे आपली
तर सुंदर कंठी आणि वेणी मी तयार केलेली आहे. त्याचबरोबर देवीचे वस्त्रसुद्धा एकदम सिंपल पद्धतीने आपण कसे शिवू शकतो हे सुद्धा आजच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. खरोखर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. उद्या हे सर्व वस्त्र आणि वेणी घालून मी देवीची तयारी करणार आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.